मराठे यवनाचे भक्त, अरे मराठ्यांच्या तलवारीवर मराठ्यांचे रक्त. पुन्हा एकदा पेटलेल्या मावळ्यांचा थवा, पुन्हा एकदा पेटलेल्या मावळ्यांचा थवा. आणि जय जिजाऊ जय शिवरायाची वादळी हवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा.
वाशिम जिल्ह्याच्या मंगरुळपीर शहरात स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आणि राष्ट्रीय युवा दिनाचे औचित्य साधून काव्य महोत्सव उत्साहात संपन्न झाला. मंगरुळपीर शहरात प्रथमच काव्य महोत्सव संत बिरबलनाथ महाराज काव्य रसिक मंच आणि अंकुर साहित्य संघ वाशिम यांच्या संयुक्त विद्यमान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विविध साहित्यिक आणि रसिक वर्ग भरपूर प्रमाणात उपस्थित होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाशिम जिल्हा माहेश्वरी संघटन अध्यक्ष शिवलाल भुतडा, जिल्हा परिषद सदस्या सुनीता पांडुरंग कोठाळे, सुनील हुड, ठाणेदार मंगरुळपीर यांची प्रमुख उपस्थिती होती. 12 जानेवारी रोजी कार्यक्रमाची सुरुवात देवकी भवन चारभुजानाथ सत्संग भवन येथे करण्यात आली. कविता, गझल, हास्यव्यंग, प्रेमकाव्य तर काही कवींनी रसिकांना मंत्रमुग्ध केले.
सार आभाय दाटल, सार आभाय दाटल, जवा तू ह्या वरातीन रोज कोपऱ्यात लढे, माहेर रडल तरी म्या पापण्यातच झाकल, कस करशील सार, माय काळीज फाटल, माया काळजात पुरी, सार आभाय दाटल, सार आभाय दाटल.
माय दयन दयते, सूर तालातल गान गयातून पाजयते, सूर तालातल गान गयातून पाजयते, सूर सयदाच्या वाणी गान लागे तीच गोळ. की सूर सयदाच्या वाणी गान लागे तीच गोळ, संसाराच्या व्यापार.
या कार्यक्रमात सुप्रसिद्ध गझलकार नितीनजी देशमुख चांदूर बाजार, हास्य कलाकार हिम्मत ढाले अकोला, कॉमेडी सम्राट शेगाव नितीन वरणकर, वऱ्हाडी कवी संजय कावरे, गोपाल मापारी प्रसिद्ध गझलकार तसेच तीक्ष्ण व्यंगकार सुनील मालपाणी यांनी आपली कला सादर केली. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.